दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
ज्ञानेश्वर पांडुरंग रौंदळे.
काय झालं नेमकं काय?
काय झालं म्हणजे तारीख संपलेली बिअर मला पाहिजे. मी बघली नसल्यामुळं तारीख पेली.
मग आता काय त्रास व्हायला का?
त्रास म्हणजे कसं असतंय, मळमळवाले.
मालकाला
मालकाला बोललो, मालक म्हणला पैसे द्या मग नंतर बाहेर निघा.
या तारीख संपली हे ते काय?
तारीख संपली 2 दिवस झाले. मालकाला सांगितलं ना, फोन लावला, फोन लावल्यावर मालक म्हणला पैसे द्या आणि बाहेर निघा.
काय नाव मालकाचं?
मालकाचं माहित नाही ना आता, शॉपीवाल्याला माहित, आपल्याला माहित नाही मालकाचं नाव काय माहित. आपण डायरेक्ट रोज येतो, बसतो, पेतो आणि जातो. सहज बघितली तारीख.
आज लक्षात तुमच्या.
आता उगाच सहज बघितल्यामुळं.
आता तुम्ही काय करणार कारवाई?
काय करणार म्हणजे फक्त काहीतरी व्हायला पाहिजे ना. हे असं आता आज मला झालं, उद्या दुसऱ्याला होऊ नये ना सर. बिअर शॉपी मध्ये बसलो ना. परमिशन काय आहे? बिअर शॉपी टाकली ना, आता इथे बसायला परमिशन असते की नाही हे टेबलला माहित आहे. टेबल लावलेलं आहे म्हणून आपण बसलो.
कोण आहे ते?
टेबल म्हणजे हे बिअर शॉपीवालेच टेबल आहे ना.